नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ गोट फार्म या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. एक कालच्या व्हिडिओला मित्रांनो एक कमेंट केली होती एका मित्रांनी की तुम्ही जर गावरान शेळ्यांना बिटल बोकड लावतान तर शेळ्या मायांग बाहेर येईल, असं त्यांनी कमेंट केली होती. तर त्या मित्रासाठी स्पेशली हा व्हिडिओ आहे. मी कमेंटमध्ये काही उत्तर दिलं नव्हतं, परंतु स्पेशली हा एक 4-5 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे. तर त्या मित्रांना मला सांगायचं आहे की मी ज्यावेळेस शेळीपालन चालू केलं होतं मित्र, तर त्यावेळेस मला बरेच जण म्हटले होते की बिटलला कोण घेतं आहे, हे कुठं विक्री होणार आहे. त्यानंतर माझे विक्री झाले पिल्लं भरपूर, तरी पण म्हणतायत नाही नाही ते विक्री होत नसतं, एवढ्या किमतीला कोण खरेदी करतं त्याला. तर असे म्हणणारे लोक भरपूर आहेत. तुमचा वैयक्तिक अनुभव काय मला माहीत नाही, त्यामुळे तुम्ही कमेंट तशी केली होती. परंतु माझा जो अनुभव आहे एक 4-5 वर्षाचा, त्यामध्ये 2 वर्ष मी गावरांमध्ये काम केलेलं आहे आणि बिटल मेल यूज केलेला आहे. कुठल्याही प्रकारचा काही प्रॉब्लेम आलेला नाही. आणि मीच नाही तर अशा किमान 4 ते 5 फार्मवरती मी जाऊन आलेलो आहे जिथं गावरान शेळ्या आहेत आणि बिटल मेल क्रॉस करतात. एक देखील अशी केस नाही आहे का त्या शेळीला त्या बिटल मेलमुळं काही प्रॉब्लेम झाला आहे. हे भरपूर काय होतं, बऱ्याच जणांकडे शेळ्या नसतात, ते त्याच्यावरती काहीतरी त्यांचं मन व्यक्त करत असतात, म्हणजे त्यांचं काय जे मत आहे, वय अशाने असं होतं तशाने तसं होतं, तर हे सगळं खोटं आहे. मी 100% हा मुद्दा स्पष्ट करू शकतो. काल पण मी सांगितलं होतं, मला जर एखादा मुद्दा माहीत नसेल तर त्याच्यामध्ये मी हात घालत नाही, कारण काय होतं खूप विचार करून बोलावं लागतं आणि कधी कधी ते खोटं सांगायचं असेल ते 100% माणसाकडून चुकीचं सांगण्यात जातं. आणि व्हिडिओ काय एक जण बघत नसतो, हे व्हिडिओ बघणारे प्रत्येक गावातून, तालुक्यातून, महाराष्ट्रातून, जिल्ह्यातून, म्हणजे भरपूर लोकं याला बघणारे. तर प्रत्येकाचं वैयक्तिक मत वेगळं असतं आणि माणसं आता काही वेडे राहिलेले नाहीत, सगळ्यांना सगळं माहिती आहे. त्यामुळं आपण जर एखादा चुकीचा व्हिडिओ बनवला किंवा काही जर चुकीचा एखादा पोस्ट टाकली किंवा काही केलं तर त्याला लगेच म्हणजे कमेंट येत असतात की बुवा हे असं, हे खरं नाही आहे, ते खोटं आहे, असं या पद्धतीने. त्यामुळं मला जे माहिती आहे तोच मुद्दा मी स्पष्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या सर्व शेळी पालकापर्यंत मांडण्याचा प्रयत्न करत असतो. तर असं काही नाही आहे, असा गैरसमज करून घेऊ नका. माझ्याकडं अशी एक देखील केस झालेली नाही. हा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक सांगितलं होतं की माझी एक शेळी विकल्यानंतर तिला तिथं प्रॉब्लेम आला होता, पण ती शेळी गावरान नव्हती मित्रांनो, प्युअर टॉप क्वालिटीमधली बिटल शेळी होती. तर तसा प्रॉब्लेम एका ठिकाणी आलेला आहे.
गावरान शेळीला आतापर्यंत प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि बिटल मेलमुळं तर अजिबात प्रॉब्लेम येत नाही. ही शंका डोक्यातून काढून टाका. कारण काय होतं आहे, आज बिटल मेल वापरून आपण चांगलं प्रोडक्शन घेऊ शकतो, परंतु अशा काही याच्यामुळं आपल्या मनात जर शंका असेल तर आपण ते न करता पारंपरिक पद्धतीने जर करत राहिलो तर मित्रांनो त्याच्यामधून आपला तोटाच होणार आहे, पण फायदा होणार नाही. मी म्हणत नाही तुमची प्युरिटी घालवा तुम्ही, परंतु तुम्हाला जर मार्केटमध्ये टिकायचं असेल, वजन वाढ पाहिजे असेल, जे सध्याची भाववाढ चालू आहे, जे खुराकाचे रेट आहेत, शेळ्यांचे रेट आहेत, हे जर सगळे मॅनेज करायचे असतील आणि आपल्याला 2 रुपये शिल्लक पाहिजे असतील तर जग जसं चाललेलं आहे त्या पद्धतीनं आपल्याला चालावं लागणार आहे, आपल्यात बदल करत राहावं लागणार आहेत. आपण जर पारंपरिक धरत बसलोत, नाही मला प्युअर आपली उस्मानाबादी घालून टाकायची का, असं करायची का, काही जणांचे कमेंट असतात. कमेंट करायचं सोपं असतं, बोलायला याच्यावर बोलणं पण सोपं असतं, परंतु जो ॲक्च्युली काम करतो आहे त्याला माहीत असतं त्याचा खर्च किती आहे, त्याला त्याच्यापासून उत्पन्न भेटतं आहे किती, त्याला काही शिल्लक राहतं आहे का, त्याचे कष्ट त्याला माहीत असतात. सांगणाराला बोलणाराला काही नसतं, बोलणारा सहज बोलून जातो, नाही नाही असं नसतं तसं नसतं, त्याचा काही फरक पडत नाही ना त्या गोष्टीचा. परंतु आपण स्वतः जो करतोय त्याला त्या गोष्टीचा फरक पडत असतो. तर मित्रांनो काही हरकत नाही, माझ्याकडे बिटल आहे म्हणून मी चांगला म्हणतोय असं नाही. तुम्ही 4-6 फार्म फिरा जिथं गावरान शेळ्या आहेत, उस्मानाबादी शेळ्या आहेत. जर कोणाला त्याचं फार्मचा नंबर ॲड्रेस माहीत नसेल तर मला तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज करा, मी तुम्हाला असे पण फार्म सांगतो की जिथं प्युअर गावरानमध्ये काम केलं जातं आणि त्याला मेल बिटलचा वापरला जातो. 3-3 4-4 वर्षापासून 2-2 वर्षापासून तसं करतायत ते. आत्तापर्यंत एक देखील त्यांच्याकडे अशी केस झालेली नाही आणि हे होतच नाही. हे म्हणजे मला एवढा विश्वास आहे या गोष्टीचा की असं होऊ शकत नाही आहे, मायांग बाहेर येतं वगैरे ह्या गोष्टी बिटलमुळं होऊ शकत नाही, मेलमुळं. त्यामुळं हे डोक्यातून शंका काढून टाका. आणि त्या मित्रांना मला एकच सांगायचं आहे की तुम्ही पहिले ना अंदाज लावण्यापेक्षा स्वतः त्याच्यावरती अभ्यास करा. जर तुमच्याकडे एखादी ॲक्सिडेंटली केस झाली असेल तर तुम्ही म्हणू शकतात, परंतु याच्या बिटल मेलमुळं होत नाही, हे मात्र लक्षात ठेवा. तर मित्रांनो चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.